काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय पंच्याण्णव हजारा पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे आजच आज कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंट वर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये अर्ज भरण्याच्या आधीच महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचाराचे जोरदारपणे रणधुमाळी सुरू झाली आहे स्वाभिमान जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून आज मोहटा देवीगडावर शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील प्रदेश सरचिटणीस प्रताप ढाकणे आमदार लहू कानडे आमदार प्राजक्त तनपुरे राजेंद्र दळवी शशिकांत गाडे भगवान फुलसौंदर यांच्यासह जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या आणि शिवसेनेच्या मान्यवरांच्या हस्ते देवीला नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला आहे यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितलं की राजकारणात आचार आणि विचार हा महत्वाचा असून आज महाराष्ट्रात शरद पवार उद्धव ठाकरे राहुल गांधी हेच देऊ शकतात त्यांच्या मागे ठामपणे महाराष्ट्र उभा असल्याचं सांगून निलेश लंके यांना विजय करण्याचं आवाहनही त्यांनी केलंय या स्वाभिमान जनसंवाद यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवली यात्रेचा आज शुभारंभ होतोय अजून अर्ज भरायचा आहे त्यानंतर प्रचार सुरू होणार आहे पण तुमच्यातला उत्साह एवढा प्रचंड आहे की आजच निवडणुकीचा निकाल लागलाय असं मला वाटाव लोकांनी एखादं नेतृत्व खांद्यावर घेतलं आणि लोकांनीच ठरवलं लो, तर जगातली कुठलीही शक्ती तो, तो निर्णय थांबवू शकत नाही म्हणून तो निर्णय आजच झालाय असं मी म्हणे निलेश लंखे हे आपल्या सर्वांच्यातलं नेतृत्व आहे नगर दक्षिणच आहे स्थानिक आहे फिरत राहणार आहे तुमच्या घरादारापर्यंत पोहोचून तुमची सेवा करण्याचा पिंड त्यांनी पाच वर्ष त्यांच्या मतदारसंघात घालून दिलेला आहे एक आदर्श त्यांनी तयार केलेला आहे की लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे एक पर्व दिवशी नगरपक्ष लोकशाहीचे उमेदवारी मिळाल्यानंतर आजच जनसंवाद स्वाभिमान जनसंवाद यात्रेचा शुभारंभ मी मोठा देवीच्या गडावर आई मोठा देवीचे दर्शन घेऊन त्या ठिकाणी यात्रेला सुरुवात केलेली त्या यात्रेमाग उद्दिष्ट हेतो आहे की आपण सोळा दिवसाची यात्रा सोळा दिवसामध्ये मी जास्तीत जास्त गावात जाण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या गावात जाऊन आपले विचार सांगण्यापेक्षा त्या गावातल्या अडचणी काय त्या गावातल्या समस्या काय त्या गावातले प्रश्न काय हे जाणून घेऊन येणाऱ्या भविष्य काळामध्ये त्या समस्याचं कसं निराकरण करता येईल त्या ठिकाणचा विकासाचा जो बॅकलॉग आहे तो बॅकलॉग कसा का भरून काढता येईल यासाठी आपण भविष्य काळात प्रयत्न करणार आहे त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास पाहिजे आणि लोकांशी त्या ठिकाणी चर्चे नुसारच या लक्षात घेत असतात वेद न्यूज साठी प्रतिनिधी पांडुरंगा निंबाळकर अहमदनगर शेवगाव